हातकणंगले तालुक्यातील वाठार इथल्या शिवाजी तालीम मंडळ S T M ग्रुपचा सम्राट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मंडळाच्या गणेशमूर्ती प्रतिष्ठापनेचा सोहळा अतिशय उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. ढोलताशांच्या गजरात सुंदर सजवलेल्या रथातून बाप्पांचे कोल्हापूरहून आगमन झाले. पहिल्या आरतीचा मान पत्रकार प्रकाश कांबळे यांना लाभला. यंदा मंडळाच्या प्रतिष्ठापनेचे हे चोवीसावे वर्ष आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या या मंडळामार्फत वर्षभर अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये रक्तदान शिबिर त्यामध्ये रक्तदान शिबिर, वृक्षारोपण तसेच गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप यांचा समावेश आहे. गावामध्ये सर्वधर्म समभावाची परंपरा जपणाऱ्या या मंडळाच्या प्रतिष्ठापना सोहळ्याला जावेद कुळणे, संजय जगताप, सुशांत बनसोडे, आशरफ नदाफ, विक्रांत मराठे, राजवर्धन जाधव, मुकरम शेख, प्रवीण नायर, सईद नदाफ, शाहरुख शेख, आकिब पिंजारी, फजल नदाफ, सोन्या परीट, जमीर कुरणे यांच्यासह सर्व कार्यकर्त्यांची उपस्थिती लाभली.